येणाऱ्या लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकर हे आजच्या महाराष्ट्राचे विनर आहेत आणि जरी युती झाली नाहीत तरी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्वतयारी केलेली आहे. मागच्या वेळेस आमच्या बऱ्याच सीट या 2 नंबरला पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभेला बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी चांगली मुसंडी मारेल याबद्दल वादच नाही.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
आजच्या 20 मार्च रोजी महाडभूमीमध्ये आलेल्या सर्व धम्म बांधवांचं आम्ही महाडकरांच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. 20 मार्चला उपस्थित असलेले आमचे सर्व हे धम्मबंधू जे मिळेल त्या वाहनाने आपल्यापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 सालीचे सत्याग्रह केला पाण्यासाठी आणि आज हा जो जनसागर लोटतो आहे तो बाबासाहेब आंबेडकरांच्या या आम्हाला दिलेल्या मुक्त संचाराचा एक प्रतीक आहे. आणि म्हणून मुंबई म्युनिसिपल कामगार संघ, ठाणे जिल्हा वंचित बहुजन आघाडी या क्षेत्रामध्ये मी बाबूराव जाधव काम करीत असताना या आजच्या आमच्या या भूमीमध्ये आलेल्या सर्व धम्म बांधवांचं, त्याचबरोबर समता सैनिक, आमच्या येथील असलेलं प्रशासन, पोलीस खातं, महापालिका या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बोला, आता विचारा काय.
येणाऱ्या निवडणुकामध्ये लोकसभेच्या जागा बाळासाहेब आता लढवत आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
येणाऱ्या लोकसभेमध्ये बाळासाहेब आंबेडकर हे आजच्या महाराष्ट्राचे विनर आहेत आणि जरी युती झाली नाहीत तरी आमच्या वंचित बहुजन आघाडीचे नेते माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्वतयारी केलेली आहे.
तर तुम्ही जिंकताल का ते आत्ताच्या
आम्ही ज्या ज्या मागच्या वेळेस आमच्या बऱ्याच सीट या 2 नंबरला पडलेल्या आहेत, त्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभेला बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडी चांगली मुसंडी मारेल याबद्दल वादच नाही.
तुम्ही काय आवाहन कराल सगळ्यांना?
आम्ही आजच्या ह्या 20 मार्चच्या दिनी मी माझ्या सर्व बौद्ध बांधवांना आणि बहुजन बांधवांना विनंती करेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत हा माननीय बाळासाहेब आंबेडकर खऱ्या अर्थाने 12 बळोतेदारांना घेऊन उभा करत आहेत. आपण सगळ्यांनी त्याची जाण ठेवून बाळासाहेब येणाऱ्या लोकसभेला वंचित बहुजन आघाडीला जास्तीत जास्त मतदान कराल हीच आपल्याकडून अपेक्षा असेल.
आता काही लोक चिकन मटन 500 रुपये 1000 रुपये घेऊन मतदान विकतात, त्यांना तुम्ही काय सांगाल?
आजचा जे आपलं म्हणणं आहे की लोक 500 रुपयासाठी मतदान विकतात, आता तेवढासा मतदार आमचा हा खुला राहिलेला नाही. त्याच्यामुळं कुठल्याही परिस्थितीमध्ये लोक इकडे तिकडे न जाता किंवा पैशाला आरी न जाता यावेळेस नक्कीच वंचित बहुजन आघाडीला आम्हाला भरघोस मताने मतदान करतील, त्याबद्दल शंका नाही आहे.